Hello friends, MPSC RURAL idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी प्रकाश आज एक आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. तर आपण सुरू करूया मित्रांनो आपण आजच्या बातमीला. तर मित्रांनो, झी न्यूज या मराठी न्यूज चॅनलवर एक दिवसभर बातमी फिरली मित्रांनो, ती खूप आनंदाची बातमी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी होती. तर ती बातमी काय आहे मित्रांनो, ती मी बातमी आज तुम्हाला सांगणार आहे. खूपच आनंदाची बातमी आहे मित्रांनो. आज जी बातमी येत होती त्यामध्ये राज्य सरकार आणि युनियनचे जे लीडर होते त्यांच्यामध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये काही सकारात्मक निर्णय घेण्यात आले. त्या निर्णयामध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या आनंदाची बातमी होती. त्यामध्ये पहिली बातमी मिळणार मित्रांनो, ती तर पहिली बातमी आहे तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे जे निवृत्तीचे वय आहे ती 60 वर्ष करण्यावर आहे. मित्रांनो, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना 60 वर्ष वय निवृत्तीचे वय आहे मित्रांनो, परंतु राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना अजून ते 58 वर्ष निवृत्तीचे वय आहे. तर त्या मीटिंगमध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वर्ष करण्यावर विचारविनिमय झाला आणि लवकरच ती अंमलबजावणी होईल असे सरकारकडून सांगण्यात आले. तर दुसरी बातमी मित्रांनो खूपच आनंदाची आहे. तर काय, तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ वाढून मिळेल. म्हणजेच काय, जो आता 46% महागाई भत्ता आहे तो वाढून 50% जाणार. म्हणजेच केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना ऑलरेडी मिळालेला आहे तो आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आणि जानेवारी महिन्यापासूनची थकबाकीसुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, लवकरच याचा GR ह्या महिन्याच्या शेवटपर्यंत येईल आणि तुमच्या घर भाड्यामध्ये सुद्धा 3% वाढ होईल, असा एकूण पगारवाढ तुमचा 60% होईल. म्हणजेच काय मित्रांनो, टोटल तुमच्या बेसिक पगाराच्या 60% पगारवाढ तुम्हाला चालू महिन्यामध्ये मिळेल आणि त्याची थकबाकीसुद्धा गेल्या 6 ते 7 महिन्याची मिळेल. या अशा दोन आनंदाच्या बातम्या आहेत मित्रांनो. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.